पण ते मला साऱ्या बाजारात शिव्या देस.
जय भीम यूट्यूब फॅमिली. काय चालू आहे आता? ते जुन्या मैत्रिणी गेल्या आहेत, नवीन मैत्रिणी आहेत आमच्या. अध्यक्ष आहेत आमच्या एका परी. हे बा अध्यक्ष बाई, जय भीम करा, जय भीम करा जी सर्वांनी. हा, आणि जुन्या गोष्टी चालू आहेत बाई, सांगू आता गोष्टी. आणि बिचारा पाच किलो जे आमचे माय गहून घेऊ कुठचे व पाच पाच किलो ज्वारी घेत जाऊ आम्ही.
जेवारी.
आणि भाजीपाला मी न हिची थैली लटकवली. मले म्हणे बाई ते थैली घेऊन सायकलवर बसा. मले म्हणे थैली घेऊन बसा बाई सायकलवर. आता ते सायकल ह्योकोडी नाही काहीच नाही, असं उडी मारून <laughs> उडी मारून बसा म्हणे. आता मला काही बसता नाही आलो आणि हे सायकल घेऊन चालली व किल्ल्याच्या पुढे गेली बाई. मांग मागही नाही पुढे नाही. <laughs> मग मग हे पाय तशी.
<laughs> नाही ना, मी गोष्टी कर हे बाई हो नाही तू नाही.
पहिले सायकलचे रिक्षे होते, सायकलचे
हा,
मग बोलत का नाही असं वाटलं असेल, हाय का नाही?
रिक्षे होते.
म्हणून मी मांग उलटून पाहिलं, खाली उतरून वापस गेली बाई शिव्या देऊन बस.
आणि मग <laughs> त्या किल्ल्याजवळ म्हणून शिनाल चोद्यावरती ठेवून दिलं, चालली मोठी सायकल घेऊन, लय शिव्या देत जा. असं आहे मग पुराण्या गोष्टी चालू आमच्या. झालं का चहा पाणी? सुनाय बापा आमच्या घरी, घरी गेल्यावर भेटते चहा, पण एक घंट्यानं बाद, <laughs> एक घंटा बाद त्याचे लेकर वागवा पहिले आणि मग भेटते चहा. तसा नाही
काय तुम्हाला आठवते पहा बरं.
तसा नाही भेटत बरं चहा.
मस्त.
त्याचे लेकरं वागवा पहिले, त्याचं संडासले जाणं, त्याचं चांगलं ब्रश वगैरे होऊ द्या लागते. आपलं काय कुठे कोयच्या मोच्यात दात घासले चालतं. त्याचं सगळं झाल्या. या बाईले सून आहे, या बाईले आहे, त्या बाईले आहे, या बाईले आहे, सगळे सुना.
नाही बाई, माझ्या मीच कर.
मले सून आहे, पण जरा घरी गेल्यावर जरा त्याचे कामं करावं लागतात, ते भेटते चहा पाणी. असं आहे आमचं. काय करता मग आता? कुठे जाता? कोणाच्या घरी जाता? तुमच्या घरी नेता नेता का फुले टाक? <laughs> किती दिवस वागवशील सांग. हा, बरं आप आपल्या घरीच आहे की नाही? यूट्यूब फॅमिली आपल्या घरीच बरं का नाही? हो, खा बसा हिंडा फिरा. आज तर म्हणतीन बापा किती वाज लोक हिंडू राहिली. ता भाऊ असा कुतकुत कुतकुत <laughs> सकाळून हिंडत राहते म्हणते, मले लेकरं वागवा लागतात.
लेकरं वागवा भाऊन पहिल्यापासून तुमचं
हा,
आहे का नाही?
काय करता मग, वागवा तर लागतात.
आता या बाईने इकडे वागवले, ते या भाऊ तिकडे वागवले.
तेरा वर्षाची झाली माई मोठी ना, सातवीत आहे. बात पण केलं तेव्हापासून वागवले. आता आली मी दोन तीन महिने झाली इथे.
हम्म.
हां, पहिले पंधरा सोळा वर्ष नोकरी केली. पहिले जंगलाचं काम केलं, मग गौंडी काम केलं,
हो, लय ते लयच सुंदर गाड्या चालून राहिल्या, सुटू राहिल्या ना मुसलमान नेले बा मुस्लिम.
सगळे कामं केले, नोकरी केली.
आणि त्याच त्याच्याच जास्त गाड्या त्याच्याजवळ जास्त गाड्या माहीत आहे ना मुसलमान जवळ.
नंतर आता पोरगं पोलीसमध्ये आहे, पो सून पोलीसमध्ये आहे, पोरगं मिलिटरीत होतं, रिटायर झालं.
कोण कुठेही पाहिलं तेच गाड्या दिसू राहिले.
सलाम आलेकुम. आणि मग आता त्याचे लेकरं मोठे करून दिले. आता ते मोठे मोठे झाले तर आता म्हणतात की ते लाईन पोरगं आणि माय लेकरं
ते आपल्याला जे भीम नात करत आले करा आलो जे हे असतील ते
करतात.
नाही करतात.
नाही करतात करतात करतात. आता काल करतात.
मग भगवान बुद्ध काय सांगतात, जसं झाले जसं कोणी आपल्या संग वागते तसं वागू नका, आपण आपल्या यानं वागा.
काल घरी बोललो काल करतो आनंद करते. हा हा आनंदी काल घरी आलता का नाही आपल्या?
जय भीम केला नाही म्हणून आपण त्याच्यासोबत बोलू नाही असं नाही, बोलायचं त्याचं त्याच्याजवळ.
तो काही बी हा आनंदाले असं हे नाही करत, जे बी करते तर तो आपल्या घरी आलता का?
मतदान नाहीत करत आपल्याला हरामखोर. नाही. आणि गोष्टी बड्या बड्या आपण त्याचे मटण खातो, आपण पोट बसतात आपल्याला मतदान नाहीत करत.
हा.
किती कट्टर ह्या ते.
असं
मग
पाय हो माझे लेकरं किती मेहनत कर.
आता तर बंदच झालं बाई, नाही का?
असं आहे मग बापा घरच्या गोष्टी आता काय करता.
चारशे रुपये किलो मटण. नाही म्हणलं बाई चिंगरी तर दिसू राहिली पण चिंगरी हो.
चारशे. आलं.
हिचं पोरगं आहे का बाली?
कोणाचं?
भरतीवर जातो म्हणते का?
पोलीस
मिलिटरीत मिलिटरीत जातो म्हणते का? किती वर्षाचा होता का हा? दीड वर्षाचा होता ना. ते धाडतो म्हणते का बाली?
ते नाही म्हणते ती पोलीस मध्ये कर पण तिकडे मिलिटरीत नाही जाऊ देत म्हणते.
पोलीसमध्येच करणं म्हणा, आहे की नाही?
पोलीस मध्ये
पोलीस मध्ये.
अतिच लागते तो.
हम्म.
चला मग एवढ्या गोष्टी बसताच का?
चाल ना.
चला ठीक आहे, जय भीम.
चला, लेकर वाट पाहत असेल ना नातू.
आपलं कसं आहे, आपण त्या सुनीच्या भरोश्यावर नसतो. मला कसं आहे आता, माले दीड वर्षाचे दोन नातू आहेत, तरी मला काय आहे, मी त्याले उठलो त्याच्या अगोदर उठतो, दात बीत घासतो, तोंड धुतो, मा चहा करतो, चहा घेतो.
हा.
मग ते उठले की त्याले घेऊन बसतो. मग त्या बाईचं अंग तोंड फरशा झाडझूड दिवा बत्ती झालं की ते बाई मग तिच्या लेकरायचा त्याचा नाश्ता करते.
बरोबर आहे.
नाश्ता झाला की मग त्याच्या अंग तोंड धुतले की एकाले झोपू घालते, मग ते भाकर घालीत लागते.
अशा गोष्टी आता आमच्या दिवसभर गोष्टी सरत नाहीत, आम्ही जातो आता घरी.
हा, आपण उठलं तोंड गिंड धुतलं होते.
ठीक आहे.
हो.